शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ मी खास फळबागावाल्या शेतकरी मित्रासाठी बनित आहे. शेतकरी मित्रांनो, मी या चिकूच्या बागाला आर पी एस शहात्तर आणि फ्लोरिचची फवारणी केली होती ज्यावेळेस या चिकूच्या झाडाला फुल बहार होता. तर तुम्हाला सांगतो मी, इतके जबरदस्त चिकू लागलेले आहे आणि फळाची क्वालिटी इतकी जबरदस्त आहे की आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता की एक नंबरचा फळ आहे आणि इतका लाग लागलेला आहे चिकूच्या झाडाला की पूर्ण झाड हे वजनाने खाली वाकून गेलेले आहे. आपण हे पहा व्हिडिओमध्ये. तर याला मी धन्वंतरी कंपनीचे आर पी एस शहात्तर आणि फ्लोरिच याच्या दोन फवारण्या केल्या होत्या आणि आर पी एस शहात्तर हे बुडाला ठिबकद्वारे ड्रिचिंग केली होती. इतका जबरदस्त माल आहे या झाडाला की तुम्ही पहा की एका झाडाला तीन ते चार क्विंटल माल निघेल आणि माल इतका जबरदस्त आहे. तर मला एक शेतकरी मित्रांना सांगायचं आहे की कोणतेही फळबाग असो किंवा भाजीपाला असो, त्याला धन्वंतरी कंपनीचे आर पी एस शहात्तर, फ्लोरिच, बॅक्टरीज किट हे जर कधी वापरले तर एक नंबरचे उत्पन्न मिळते आपल्याला. आपण या व्हिडिओमध्ये बघा की किती या झाडाला किती जबरदस्त लाग आहे, पूर्ण झाडे फळांनी वाकून गेलेले आहे. तर ज्या शेतकरी मित्रांना या औषधाविषयी माहिती हवी असेल.